ज्या धर्मात, वंशात आणि कुळात आपला जन्म झाला आहे त्या धर्माचा, वंशाचा आणि आपल्या कुळाचा इतिहास जाणून घेणे खूप आवश्यक आहे.
कारण इतिहास हा नेहमी प्रेरणादायी असतो आणि भविष्यातील पिढीसाठी हा एक प्रेरणास्रोत म्हणून काम करत असतो. भारत देशामध्ये प्राचीन काळी जसे ब्रह्म, विष्णू, महेश आणि ऋषीमुनी यांच्यापासून देव, सूर, दैत्य, दानव, राक्षस, गंधर्व, यक्ष, किन्नर, वानर, नाग, चारण, निषाद, अप्सरा, रीछ, विद्याधर, सिद्ध, निशाचर, कुलदेव, स्थानदेव, ग्रामदेवता, क्षत्रपाल, मानव यांची निर्मिती झाली.
आज संपूर्ण भारतखंड जो पूर्वीचा पाकिस्तान, बांगलादेश, ब्रह्मदेश, नेपाळ आणि आजूबाजूचा प्रदेश हा आर्यव्रत म्हणून प्रसिद्ध होता.
पृथ्वीवर ऋग्वेद आणि उपनिषद यांच्यानुसार मानवनिर्मिती करण्यासाठी ब्रह्मदेवाने सप्तर्षी ऋषी यांची निर्मिती केली. आता त्यांची नावे अशी होती:
अत्री, अंगिरस, पुलस्त्य, मरीची, पुलह,
क्रतु, भृगु, वशिष्ठ, दक्ष आणि नारद. भृगु ऋषी हे भगवान विष्णूंचे सासरे होते आणि त्यांच्या काळात त्रेतायुगात भृगु ऋषीच्या कुळात जमदग्नी ऋषी यांचा जन्म झाला. आजपासून पूर्वी जवळपास नऊ हजार चारशे वर्षापूर्वी जमदग्नी ऋषी यांचा विवाह देवी माता रेणुका यांच्याशी झाला. तेव्हा त्यांचे वास्तव्य हरियाणा येथील सरस्वती नदीच्या काठावर होते. त्यांनी तिथे स्वबळावर एक छोटेसे आश्रम देखील उभारले होते. जमदग्नी ऋषी हे नेहमी तपसाधनेमध्ये मंत्रमुग्ध असायचे, म्हणून रेणुका मातेचे रक्षण करण्यासाठी त्यांनी चिखलापासून चार दिशेला चार अशा चार पुत्रांची क्रमशः निर्मिती केली होती. त्यांची नावे अशी होती: वसुमंत, वस्तू, सुषेण आणि विश्वस्तू. तपसाधनेमुळे जमदग्नी ऋषीने ह्या चारही पुत्रांना सजीव म्हणजेच जिवंत केले होते.
अगदी असेच देवी पार्वती मातेने पण संपूर्ण हिंदू धर्माचे आराध्य दैवत श्री गणेशाची निर्मिती पण स्नान करत असताना शरीरावरच्या मळापासून केली होती.
तसेच त्रेतायुगात आजचे आपल्या सर्वांचे ईश्वर प्रभू रामचंद्र यांचा जन्म देखील अयोध्या नरेश राजा दशरथ यांच्या घरी एका पुत्रकामेष्टी नावाचे यज्ञ केल्यावर त्यातून प्राप्त प्रसादापासून झाला होता. अजून सांगायचे झाले तर अष्टभैरव व नंतर नाथ संप्रदायातील नवनाथ यांचा जन्म पण अशाच पद्धतीने झाला होता.
वरील काळाच्या अगोदर जमदग्नी ऋषी आणि माता रेणुका यांच्या पोटी विष्णूचा सहावा अवतार परशुराम यांनी जन्म घेतला होता. एकदा काय झाले, जमदग्नी ऋषी आपल्या तपसाधनेमध्ये बसले होते
आणि त्यांनी माता रेणुकाला ताजे नदीचे जल आणण्यास सांगितले. माता रेणुका अत्यंत धैर्यवान व सामर्थ्यवान होत्या. जल आणण्यासाठी त्या त्वरित नदीवर गेल्या. तिथे गंधर्व क्रीडा करीत होते. हे दृश्य खूपच सुंदर होते. त्या दरम्यान माता रेणुका त्या क्रीडेमध्ये इतक्या तल्लीन झाल्या की त्यांना दुपार झाल्याचे उमजलेच नाही. आणि मग त्यांना लक्षात आले की आपण विलंब केला.
इकडे जमदग्नी ऋषी अत्यंत क्रोधित होऊन माता रेणुका यांची वाट पाहत होता. जमदग्नी ऋषी क्रोधामध्ये पूर्ण लाल झाले होते. तेवढ्यात,
स्वामी क्षमा करा, मला जल आणण्यास थोडा विलंब झाला.
माते, माझ्या सर्व सीमारेषा तुम्ही ओलांडल्या आहेत.
स्वामी, मी जलक्रीडा पाहण्यात व्यस्त झाली होती.
इतका विलंब मी तप साधनेत कधीच केला नव्हता.
असा गुन्हा परत नाही होणार स्वामी. स्वामी,
तुम्ही माझा क्रोध आता वाढवत आहात.
स्वामी, स्वामी.
जमदग्नी ऋषी ऐकायला तयारच नव्हते. त्यांनी आपल्या चिखलापासून बनवलेल्या चारही पुत्रांना आदेश दिला की ह्या क्षणी आत्ताच्या आत्ताच रेणुका मातेचे शिरच्छेद करा. पण एकही पुत्र पुढे सरसावला नाही. त्यांचा आदेश त्या पुत्रांनी फेटाळून लावला. त्यामुळे अजून क्रोधित होऊन जमदग्नी ऋषींनी त्यांच्या चारही पुत्रांना निर्जीव केले आणि रागाच्या भरात आपल्या दुसऱ्या पुत्राचे म्हणजेच परशुराम यांचे आवाहन केले. परशुराम तेव्हा बाल अवस्थेमध्ये महेंद्र पर्वतावर नामस्मरण करत बसले होते. त्यांना दिव्य दृष्टीने समजले व तात्काळ ते आश्रमाकडे पोहोचले. हे पुत्र परशुरामा, मी आदेश देतो की माता रेणुका यांचे शिरच्छेद करावे.
पुत्र परशुरामा, आपल्या जन्मदात्या मातेचा वध करणार आहात का? स्वामी ऐका जरा, स्वामी, स्वामी ऐका जरा. अगदी थोडा पण विलंब न करता परशुरामाने आपल्या जन्मदात्या आईचा शिरच्छेद केला. त्यांनी आपल्या वडिलांचा आदर केला, आदेश पाळला. म्हणून जमदग्नी ऋषी खूप आनंदी झाले आणि हर्षित होऊन त्यांनी परशुरामाला वरदान मागण्यास सांगितले. परशुराम म्हणाले,
पिताश्री, मला जर वरदानच द्यायचे असेल तर माझी माता आणि माझे चार बंधू यांना पुनः जीवित करा. जमदग्नी ऋषी आश्चर्यचकित झाले हे प्रेम पाहून आणि त्यांनी क्षणामध्ये माता रेणुका आणि चिखलापासून बनवलेले चारही पुत्र यांना जिवंत केले.
दरम्यानच्या काळात परशुरामाने आपल्या भावंडांना उपदेश केला की आपली कुलवृद्धी करून कलियुगामध्ये ब्रह्मक्षत्रिय नावाने कुलविस्तार करावा व कलियुगामध्ये माता रेणुका हे आपल्या कुलदेवी असतील. हा उपदेश ऐकून चिखलापासून तयार केलेले चार पुत्र वेगवेगळ्या प्रयोजनासाठी तीर्थयात्रेस गेले. मित्रांनो, तुम्हाला प्रतिष्ठानपूर माहीतच असेल, जे अयोध्याच्या बाजूला आहे. तिथे तेव्हा महाराज मनु हे राज्य करत होते आणि महत्वाचे म्हणजे महाराज मनु यांचे कुळ भारत देशातील हिंदू धर्मातील पहिले पूर्वज म्हणून संबोधले जाते. महाराज मनु व त्यांची पत्नी शतरूपा आणि त्यांना दोन मुलं आणि तीन मुली असा परिवार होता. महाराज मनु यांनी पृथ्वीवर अनेक वर्ष राज्य केले. दरम्यान त्या काळामध्ये इक्ष्वाकू वंशात त्रेतायुगामध्ये अयोध्या नरेश राजा दशरथ यांच्या पोटी भगवान विष्णूचा सातवा अवतार प्रभू रामचंद्र यांचा जन्म झाला होता. आणि काही काळ उलटल्यानंतर ऋषी जमदग्नी यांच्या आश्रमस्थानी सहस्त्रबाहू नावाचा क्रूरक्रमी राजा आला व त्याने भोजनाची मागणी केली. जमदग्नी ऋषी यांच्याकडे मनमोहक कामधेनू नावाची गाय होती. त्या क्रूर राजाची तिच्यावर नजर पडली आणि मग काय, जे व्हायचे नव्हते तेच झाले. त्या सहस्त्रबाहू राजाने जमदग्नी ऋषी यांच्याकडे कामधेनू गायीची मागणी केली. कामधेनू ही देव इंद्राची अमानत असल्यामुळे आपण ती परस्पर नाही देऊ शकत असे त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. तेव्हा क्रोधित होऊन सहस्त्रबाहूने राक्षसी वृत्तीने ऋषी जमदग्नी यांची हत्या केली आणि जबरदस्तीने कामधेनूला बांधून नेण्याचा प्रयत्न केला. पण कामधेनू ही देवाची अमानत असल्यामुळे तिने लगेच आपली जादू दाखवायला सुरुवात केली आणि स्वर्गात निघून गेली. सहस्त्रबाहू क्रोधित होऊन तिथून निघून गेले. इकडे आपल्या स्वामीचा घात झाल्याचे समजल्यावर देवी रेणुका माता यांना दुःख अनावर झाले व त्या पण जमदग्नी ऋषीसोबत सती गेल्या. पण त्यांचा पुत्र परशुराम अजून जिवंत होता. महेंद्र पर्वतावर तप साधना करण्यात तो व्यस्त होता. जेव्हा ही सर्व हकीकत घटना परशुरामांना माहीत झाली तेव्हा त्यांनी त्या क्रूर सहस्त्रबाहूचा पूर्ण कुळ नष्ट नायनाट करून टाकला व परत दूर महेंद्र पर्वतावर निघून गेले. इकडे चिखलापासून बनवलेले चार पुत्र आपापले कार्य करत होते. त्यातला एक वसुमंत व त्याचा पुढील वंशज कमंडुक ऋषी यांना चार पुत्र झाली होती आणि त्यांची नावे रघुपती रावजीन, आधिपती म्हणजेच लाडजीन, कानुपती म्हणजेच मथुरजीन आणि सुभानुपती म्हणजेच भुसारजीन. यांचे कार्य सुरू असताना द्वापार युगात कौरव आणि पांडव यांचे युद्ध पेटले असताना युद्धस्थळावर प्रभू श्रीकृष्ण यांनी पृथ्वीवरील सर्वात महान धर्मग्रंथ भगवद्गीता अर्जुनाला उपदेशून ज्ञानोपदेश केला होता. भगवद्गीतेमध्ये पण मानव प्रजातीची चार वर्णामध्ये रचना केली होती. त्यावेळी जाती व्यवस्था अस्तित्वामध्ये नव्हती, तर वर्ण व्यवस्था अस्तित्वामध्ये होती. त्यानुसार क्षत्रियांचे गुणवैशिष्ट्ये पुढील प्रमाणे संस्कृत श्लोकामध्ये विशद केलेले आहेत. क्षौर्य तेजो धृतिर्दाक्ष युद्धे चाप्यपलायनम दानमीश्वर भावश्च क्षात्रकर्म स्वभावजम. शौर्य म्हणजे शूरवीरता, तेज म्हणजे तेजस्वी, धृती म्हणजे धैर्य, दाक्ष म्हणजे चंचल किंवा चतुर आणि धाडसी म्हणजे संकटात माघार न घेणारा, दान म्हणजे दान करणारा आणि ईश्वर भाव म्हणजेच ईश्वराला मानणारा, आध्यात्मिक. तर हे होते क्षत्रिय कुळाची गुणवैशिष्ट्ये. भारत देशात अगदी इसवी सन पूर्व म्हणजे प्राचीन काळापासून विविध संस्कृती, विविध धर्माचे लोक अगदी गुण्यागोविंदाने आणि सुखाने राहत होते. देवी रेणुका माता यांच्याकडून उत्पत्ती झालेले वसुमंत कमंडुक ऋषी यांच्यापासून पुढील काळ रघुपती, अधिपती, कानुपती आणि सुभानुपती हे त्यागी, शौर्यवान, लढाऊ, काटक आणि रूपवान, प्रचंड मेहनती, प्रामाणिक, बाणेदार, स्वाभिमानी, ध्येयवादी, क्षत्रिय असल्याने प्रचंड बलशाली आणि कडवट, लढाऊ, बाण्याच्या या सर्व गुणांनी संपन्न असणारा लोकसमूह कलियुगात उपजीविकेसाठी व्यापार आणि दळणवळण म्हणजे एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात जाण्यासाठी अन्नधान्याची केलेली ही वाहतूक करत होता. तो हा जो समाज होता तो एक अगदी निपुण होता. आशियाई देशातून मसाल्याचे पदार्थ, अन्नधान्य इत्यादीचा वापर करू लागला आणि दरम्यानच्या काळात ह्या समाजाचा मुख्य व्यवसाय राजे महाराजे यांची संपत्ती, खनिजे, धन, द्रव्ये, राजकन्या, राजमाता, राजपत्नी आणि युद्ध साहित्य यांची वाहतूक करणे. हा क्षत्रिय समूह प्रचंड प्रामाणिक असल्यामुळे सर्व राजे महाराजे यांचा प्रचंड विश्वास संपादन झाल्याने समाजाची जबाबदारी वाढली व व्यवसाय पण वाढला. तसेच वंजारी समाज आपली ही जबाबदारी आणि व्यवसाय अगदी सचोटीने प्रामाणिकपणे पार पाडत असल्याने इतिहासकालीन परिस्थितीत कुठेही राजाचा खजिना, धन, द्रव्य, संपदा व आप्तजन यांना दगा फटका झाल्याचे ऐकण्यात आले नाही. संबंध भारत देश हा मध्ये म्हणून क्षत्रिय समूह काही काळ राजस्थानमध्ये स्थिरावला. दरम्यानच्या काळात शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या सैन्यामध्ये सुद्धा या क्षत्रिय समूहातील अनेक शूरवीर सहभागी झाले होते. यामध्ये महत्त्वाच्या स्थानावर आणि प्रमुख प्रधान सेनापती म्हणून श्री भल्लसिंह व फत्तेसिंग हे कार्यरत होते. पंधरा सोळाच्या शतकामध्ये वारंवार होणाऱ्या मुघल यवन आक्रमणापासून आपले धर्म व कुळ रक्षणासाठी हा समाज देशाच्या दक्षिणेकडे असणाऱ्या घनदाट अरण्य व प्रचंड डोंगराळ व सुरक्षेच्या दृष्टीने नैसर्गिक वातावरण असणाऱ्या दक्षिण भागात वास्तव्यास आला. या समाजात नाथ संप्रदायातील संत आवजीनाथ महाराज यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यात झाला. नाथ संप्रदायासाठी संत आवजीनाथ महाराज यांचे अलौकिक योगदान आहे. तर संत आवजीनाथ महाराज यांनी आपले कार्य पूर्ण झाल्यानंतर मीरपूर लोहारे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी संजीवन समाधी घेतली. दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली व राजमाता जिजाबाई यांच्या स्वप्नातील हिंदवी स्वराज्य साकारत होते. या स्वराज्य निर्मितीत या क्षत्रिय समूहातील अनेक शूरवीर सरदार मावळे सहभागी होते. आग्रा येथून छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका होत असताना सुद्धा पेठारे वाहन कार्यामध्ये अनेक वीर याच समूहातील होते. दरम्यानच्या काळात गोदावरीच्या पट्ट्यात व डोंगराळ भागात हा समूह कायमस्वरूपी वास्तव्यासाठी स्थिरावला. पुढे अठराशे बहात्तर मध्ये इंग्रज व्हाईस रॉय लॉर्ड मेयो यांच्या काळात जनगणना झाली. त्या काळात मराठवाडा व महाराष्ट्राचा काही भाग, ज्या भागामध्ये वंजारी हा क्षत्रिय समाज जास्त प्रमाणात वास्तव्यात होता, हा भूभाग हैदराबाद स्थित निजामाच्या राजवटीत असल्याने इंग्रज यांनी केलेल्या जनगणनेत वंजारी समाजाच्या लोकसंख्येचे प्रमाण सध्या खूप कमी दिसून येत होते. आणि याच क्षत्रिय समाजातील लोकांना वनात राहत असल्याने वन जारे आणि यापासून वंजारी हा शब्द प्रयोग प्रचलित झाला आणि या क्षत्रिय समूहाला वंजारी असे संबोधण्यात येऊ लागले. महाराष्ट्रात हा क्षत्रिय समूह बऱ्यापैकी असून तेलंगणात अल्प प्रमाणात देशामध्ये वेगवेगळ्या प्रांतात अगदी तुरळक म्हणजे काही कुटुंब, रोजगार, उद्योग, व्यवसायाच्या अनुषंगाने वास्तव्यात आलेला होता. तसेच विदेशात पण व्यापार, उद्योग, व्यवसायाच्या नोकरीच्या निमित्ताने वेगवेगळ्या देशात काही कुटुंब वास्तव्यात आहेत. इंग्लंडमध्ये एक गल्ली लेन या समाजाचे अस्तित्वात आहे. रघुपती रावजीन वंजारी, अधिपती लाडजीन वंजारी, कानुपती मथुरजीन वंजारी आणि सुभानुपती भुसारजीन वंजारी या चार उपवर्गात विखुरलेल्या वंजारी समाजात भगवद्गीतेमध्ये नमूद क्षत्रिय कुळातील गुणवैशिष्ट्ये शौर्य, शूरवीरता, तेज म्हणजे तेजस्वी, धृती म्हणजे धैर्य, द्राक्ष म्हणजे चंचल किंवा चतुर, धाडसी म्हणजे संकटात माघार न घेणारा, दान म्हणजे दान करणारा आणि ईश्वर भाव म्हणजे ईश्वराला मानणारा आध्यात्मिक स्वरूपाचा हा असा कुळ आहे. क्षत्रिय वंशात जन्म घेणाऱ्या व्यक्ती समूहाची कुळाची गुणवैशिष्ट्ये ही एकोणीसव्या दशकात क्षत्रिय प्रवर्गातील वंजारी समाजातील लोकांच्या आचरणेप्रमाणे दिसून येतात.
गुणवैशिष्ट्याच्या अनुषंगाने या समाजातील अनेक नामवंत संत महंत, उत्कृष्ट राजकारणी आणि अधिकारी, उद्योजक, व्यावसायिक दिसून येतात. महाराष्ट्राच्या संत परंपरेतील थोर संत आवजीनाथ महाराज, संत गुरु संत वामन भाऊ महाराज व ज्यांच्या कार्याची दखल घेऊन भारत सरकारने टपाल तिकीट प्रकाशित करून आंतरराष्ट्रीय स्तराच्या स्तरावर त्यांचा कार्याचा गौरव केला असे महान राष्ट्रसंत श्री भगवान बाबा, ज्यांची शिक्षणाची गंगा बहुजन समाजाच्या दारापर्यंत पोहोचली, असे आधुनिक भगीरथ संत भगवान बाबा मराठवाडा मुक्ती संग्राम व देशाच्या स्वातंत्र्य लढ्याच्या अनुषंगाने संत वामनभाऊ महाराज व संत भगवान बाबा यांचे अलौकिक अतुलनीय कार्य आहे. याच कालावधीत नाशिकमध्ये क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या रूपाने एक क्रांतिकारक जन्माला येऊन संत भगवान बाबा यांचे शैक्षणिक कार्य घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी नाशिक जिल्ह्यात व्ही एन नाईक नावाने खूप मोठे शैक्षणिक जाळे निर्माण केले आहे. तसेच खासदार व केंद्रीय ऊर्जा मंत्री बबनरावजी ढाकणे व नंतर समाजात लोकनेते व स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आहेत आणि त्यांच्या रूपाने समाजाला एक विशाल कडक नेतृत्व मिळाले. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे महाराष्ट्राचे व उपमुख्यमंत्री व देशाचे केंद्रीय ग्रामविकास मंत्री असे नामांकित पद भूषवून त्यांनी राष्ट्रीय स्तरावर या समाजाची ओळख प्राप्त करून दिली. रघुपती रावजीन वंजारी, आधिपती लाडजीन वंजारी, कानुपती मथुरजीन वंजारी आणि सभानुपती भुसारजीन वंजारी या चार उपवर्गात असणारा वंजारी समाज संत आवजीनाथ महाराज, संत जगद्गुरु संत वामनभाऊ महाराज, राष्ट्रसंत भगवान बाबा व लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आहेत आणि त्यांच्या रूपाने समाजाला एक विशाल कडक नेतृत्व मिळाले. गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना आपण आपले दैवत मानतो. जय हिंद. या लेखाचे लेखक होते श्री गणेश खाडे. संस्थापक आहेत ते वंजारी समाज महाराष्ट्र, वंजारी समाज इतिहास अभ्यासक व लेखक, बाल संस्कार शिबिर, आध्यात्मिक मार्गदर्शक.
बळ है तू बोलून टाक, तू वंजारी वंजारी वाघ.